तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, ज्याही विद्यार्थ्यांना आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि ज्याही विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस साठी काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, ज्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के ऍडमिशन करायचं आहे, परिपूर्ण नॉलेज घ्यायचं आहे आणि स्टार्टपासून एंडपर्यंत सर्व प्रोसिजर ही आम्ही करून देऊ असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काउन्सिलिंग सुद्धा जॉईन करू शकता. काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुद्धा स्टार्ट झालेले आहे. आम्ही शंभरच विद्यार्थी घेतो, थोडेच रजिस्ट्रेशन हे ऑफलाईनसाठी शिल्लक आहे. चला तर आज आपण तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की यावर्षी मिनिमम पंचवीस ते अठ्ठावीस लाख विद्यार्थी NEET परीक्षेसाठी बसलेले आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी असा अशी भीती आहे की आपला स्कोअर कसा, स्कोअर जर कमी आला आणि आपल्याला ऍडमिशन मिळेल का, कारण कॉम्पिटिशन हे जास्त आहे, तर याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे. आणि जर काही विद्यार्थी रिपीटर असतील तर त्याचा जर स्कोअर हा कमी येत असेल किंवा आता टेस्ट सिरीज असतील त्यामध्ये सुद्धा त्यांचा स्कोअर कमी येत असेल, ज्या विद्यार्थ्यांना भीती वाटत असेल ऍडमिशन कसं घ्यायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे, तर त्यासाठी मी सर्वांना एकच सजेशन करेल की बरेच विद्यार्थी लास्ट मोमेंटपर्यंत स्पॉट राऊंडसाठी वेट करतात, पण स्पॉट राऊंडसाठी वेट करून काही फायदा होत नाही, कारण की सीईटी सेलच्या ब्रोशरमध्ये इन्फॉर्मेशन ब्रोशर जे सीईटी सेल जे पब्लिश करतं नोटीस, त्यामध्ये मेन्शन केलेलं होतं की स्पॉट राऊंड होईल, तरी सुद्धा स्पॉट राऊंड यावर्षी झालेला नाही. यामागील कारण असं आहे की जी काही कट ऑफ डेट होती, कट ऑफ डेट संपल्यानंतर स्पॉट राऊंड होईल असे चान्सेस होते. कोर्टात कितीतरी तारीखवर कार-, तारीख तारीख जे काही आहे तो फैसला काय जजमेंट काही आलेले नाहीये, त्यामुळे असा काही, अ, हे करू नका. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपण मेन मुद्द्यावर जाऊया, ऍडमिशन घ्यायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी स्टार्टला सर्व त्याची जी काही परिपूर्ण तयारी असेल ते तर स्टार्ट जसा NEETचा रिझल्ट लागतो, जशी NEETची परीक्षा होते तेव्हाच काउन्सिलिंग जॉईन आप आणि आपला मार्ग मोकळा करायचा, फर्स्ट सेकंड थर्ड राऊंडमध्येच ऍडमिशन घ्यायचं. ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर असेल त्यांनी आधीच कोई मॅनेजमेंटमध्ये असेल किंवा अदर स्टेटमध्ये असेल कुठेतरी ऍडमिशनची व्यवस्था करून द्यायची, किंवा आमच्या थ्रू जरी ऍडमिशन घ्यायचं असेल तरी सुद्धा आम्ही कमीत कमी फीसमध्ये विदाऊट डोनेशन सुद्धा ऍडमिशन तुम्हाला करून देऊ शकतो. चला तर आज आपण इथं थांबूया आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. चला thank you, धन्यवाद.